नमस्कार, मी milind kamble. आपण आज एकच विषय घेणार आहोत, वीज महावितरण शासनाने ज्या कोणाला ठेका दिला आहे त्यांना महावितरणला किंवा अजून कोणाला ठेका दिला असेल, आता मला माहीत नाही काय केलं त्यांनी, पण गेल्या 20 ते 40 वर्षापासून जे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे विजेचे पोल, विजेच्या तारा त्याच आहेत, त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. खांब वाकले तर खांबाला खाली सिमेंट टाकून ते आधार देतात, किंवा तिकडे वाकला असेल तर इकडे तारेचा आधार देतात. बरं, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत. आम्ही सर्वसाधारणतः ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आदिवासी बहुल भागातील नागरिक आहोत. तुमच्या बिल लाईटचं, विजेचं बिल जर एक दिवस आम्ही भरलं नाही तर तुमचे अधिकारी, अभियंता सगळा वायरमनचा तांडा घेऊन आमच्या घरातील लाईट कट करतात, खांबावून कट करतात, मीटरमधून कट करतात. मी पहिल्यांदा माझ्या भागातलाच विचार करतो, गणेशपुरी, वज्रेश्वरी, अकलोली. मी राहतो वज्रेश्वरीमध्ये, पण हा सगळा परिसर माझाच आहे. मी कालपासून विचार केला, जग सुधारला जाण्यापेक्षा मी स्वतःलाच बदलतो. पण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी असल्यामुळे मला ते शक्य होणार नाही आणि मी ते कदापि माझ्या डोक्यात देखील आणू देणार नाही. एक लक्षात घ्या, ते इन्फ्रास्ट्रक्चर त्यांचं 40 वर्षापूर्वीचं आहे तेच आहे. शहरामध्ये प्रगती होऊ शकते. भिवंडी शहरामध्ये टोरंट पॉवर आहे, टोरंट पॉवर आहे. टोरंट पॉवरची वीज एखाद्या ठिकाणी कट झाली, झाड पडलं तर तिथे तात्काळ पुढचा तो वीज पुरवठा खंडित करून पुढे असलेला वीज पुरवठा चालू राहतो, मागचा असलेला वीज पुरवठा चालू राहतो. मग ही टेक्नॉलॉजी आपल्याकडे असताना देखील ग्रामीण भागामधले नागरिक हे देशाचे नागरिक नाहीत का? हा आदिवासी इथला नागरिक नाही का? आदिवासी सोडा, पण सर्वसामान्य नागरिक आपण पकडूया, कोणाच्या जातीवर कोणाच्या काहीच बोलायचं नाही मला. सर्वसामान्य माणूस, कष्टकरी माणूस या भारताचा नागरिक नाही का? अहो, तुम्ही ज्या वेळेला प्रत्येक शुक्रवारी लाईट घालवता, तुमचा नियम आहे, आम्ही सगळ्यांना माहिती आहे, शुक्रवार म्हणजे MSEBचा वाढदिवस, लाईट नसते. तुम्ही त्या दिवशी लाईट घालवता, कोणत्या कारणाने घालवता आम्हाला माहीत नाही. छोटे मोठे ग्रुप त्यांनी कोणीतरी ॲड केलं तर आम्हाला लाईट एवढ्या वेळ येईल तेवढ्या वेळ येईल. मग दर आठवड्याला तुम्ही लाईट घालवता, कोणत्या कारणाने घालवता? पण आठवड्याला लाईट घालवता तेव्हा तुम्ही काम करत नाही का?
त्यावेळेला दर आठवड्याला लाईट घालवता तुम्ही, त्यावेळेला तुम्ही कामं करत नाही का लाईटची? मग त्याच्यानंतर देखील लाईट ट्रिप का होते? म्हणजे आम्ही आमचं बिल रेग्युलर भरायचं, नाही भरलं तर तुम्ही आम्हाला कोर्टात खेचणार आणि तो फाईन भरून सर्वसामान्य इथून विरारला फेऱ्या मारून तो सगळा गोंधळ मिटवणार आणि मग त्याच्या घरातली लाईट जोडणी कर. साधारणतः छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वज्रेश्वरी त्या दिवशी बाईक नाही येत होतो, लाईटच्या इलेक्ट्रिकच्या पोलवरती वेली चढलेल्या आहेत, झाडाला तुमच्या त्या वायर इलेक्ट्रिकच्या वायर चिटकलेल्या आहेत, वर झाडाची फांदी पडलेली आहे त्या लाईनवरती, त्याचे व्हिडिओ मी दाखवतो तुम्हाला, ते बघा तुम्ही. मग MSEBचे कर्मचारी किंवा महावितरणचे जे ठेकेदार आहेत ते काम करतात काय दर शुक्रवारी लाईट घालून? मला याचं उत्तर पाहिजे. माझा अगदी पारा संतापतो. माझ्या आजूबाजूला कोणी नसलं तरी मी एकटा खंबीर आहे तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं द्यायला. मी अनेक वेळा प्रयत्न केला आहे की तुम्हाला जर वीज सुविधा द्यायची नियमित नसेल तर कोणीही गावकऱ्यांनी लाईट बिल भरू नका. आणि हे चोर पण अनेक आहेत, मी Bedhadak बोलतो, अनेक लॉजवाले लाईट चोर आहेत. ते कोण लाईट चोरी करून देते? ते लाईट चोरी करून देते तुमचेच अभियंते, तुमचेच वायरमॅन. आम्ही तो जोडणी करून द्यायला, तुम्ही आमच्या घरात या, झाड मारा, आमचा मीटर चेक करा. सर्वसामान्य माणूस वीज चोरी करत नाही, व्यावसायिक लोक वीज चोरी करतात. मी दर महिन्याला 2,500 ते 3,000 लाईट बिल भरतो, पण लॉजवाला अडीच बिल लाईट बिल येते 1,500, 1,000, 700. काढू का की हिस्ट्री? तुमच्याकडे सर्व बिलं असतील, वायरमॅन पासून तर ते विरारच्या अभियंत्यापर्यंत सगळी हिस्ट्री काढेन, मांडेन त्यासमोर. म्हणजे 2-2,500 प्रत्येक महिन्याला सर्वसाधारण माणसाची 1,000 रुपये सेव्हिंग झाली तर वर्षात किती होईल ती? हा सगळा लूटमारापणा चाललाय. तुम्हाला सांगतो, जपानमध्ये बुलेट ट्रेन चालते 800 पर तास 800 किलोमीटर, म्हणजे एका तासात 800 किलोमीटर कापते. जर ती ट्रेन 2 ते 3 मिनिटं लेट आली तर त्या प्रवाशांना तिथलं शासन त्या प्रवास करणाऱ्या नागरिकाला त्यांनी काढलेल्या तिकिटाचे पैसे पूर्ण देतंय आणि त्याला कामावर का लेट झालंय त्याची जबाबदारी पूर्ण ते प्रशासन शासन घेतंय. मग ह्या आपण कायद्यात बदल काय करणार? केलं का आजपर्यंत? आपल्या ट्रेन बघितलं का? 5 मिनिटं काय, 8-8 दिवस आपल्या ट्रेन गायब असतात.
म्हणजे याचा अर्थ काय होतो, कायदा कडक असला पाहिजे. तिथे शासनाची चुकी आली, शासनाच्या कर्मचाऱ्याची चुकी आली तर तोच कायदा, सर्वसामान्य नागरिकाची चुकी आली, नेत्याची चुकी आली तरी तोच कायदा. आपण काय करतो, डिजिटल इंडिया. कुठली डिजिटल इंडिया? अरे लाईट नाही, इथं व्यावसायिकांचं नुकसान होतंय. आणि भले मोठं शहर नाही, हे खेडेगाव आहे, पर्यटकांवर चालणारा इथला उद्योगधंदा आहे. इथे यात्रेकरू येतील निवासाला आणि तुमची लाईट जाईल, त्या जनरेटरचं बिल डिझेलचं जातं. याच्याकडे कोणाचं आमदाराचं लक्ष नाही किंवा खासदार साहेबांचं लक्ष नाही. गेले अनेक वर्ष चाललंय, पण त्यात काही बदल होताना आपल्याला दिसत नाही. सगळे मूग गिळून गप्प आहेत का? आपण निवडून दिलेले आमदार, आपण निवडून दिलेले खासदार का दिले निवडून? चुका तुमच्या देखील आहेत, चुका सर्वसामान्य नागरिक मतदाराच्या आहेत. तुम्ही नोटा दाबला असता ह्यापैकी कोणताही आमदार खासदार आम्हाला पसंत नाही तर पुन्हा निवडणूक झाली असती. पण आपण लाचार, आपण मटणाचे खडे 5 वर्ष खाल्लेच नाही आणि दारू पिलीच नाही. ही सत्य परिस्थिती आहे. सत्य बोललो तर सख्या आईला राग येतो, ही सत्य परिस्थिती आहे. आणि मी सत्य बोलण्यापासून कुचभरही मागे सरणार नाही, भले कोणी असो तो. महावितरणला मी आता वॉर्निंग देतो, अजून 10 दिवस 15 दिवस आहेत मान्सूनचे, पावसाळा सुरू होतोय. <clears throat> आता 4 दिवस अगोदर पाऊस वारा सुरू झाला, लाईट घालवली. ते वारा आला तर लाईट जाते, वारा आला तर लाईट जाते. तुम्ही कुठल्या जगात राहता? जिथे बॉम्बे हाय पासून, बॉम्बे हाय किती किलोमीटर माहिती आहे का तुम्हाला? 250 ते 300 किलोमीटर बॉम्बे आहे. तिथून पाईपलाईन टाकून मुंबईला गॅस ते सगळं उत्पन्न केलं जातं. आणि इथं थोडीशी वाऱ्याची झुळूक आली का फांदी पडली, ही कारण सांगता अभियंते. लाजा वाटायला पाहिजेत तुम्हाला. मी सर्वसामान्य नागरिकांना हेच बोलतो, तुम्ही फक्त माझ्या माटे उभे उभे राहा, तुम्ही नाही राहिले तरी वांदा नाही. तुमची लाईट कट करू द्या, माझी लाईट कट करून दाखवा कोणी, कोणत्याही अभियंत्यांनी किंवा कोणत्याही वायरमॅननी. मी काय करतो हे कळेल तुम्हाला. हा संताप आहे, हा राग आहे.
राग व्यक्त करणारा कोणीच दिसत नाही. म्हणजे आम्ही काय करायचं? अहो इथे लहान आहेत बाळ, वृद्ध आहेत, घरामध्ये प्रचंड उकाडा आहे, दिवसा लाईट जाते, रात्री जाते, करायचं काय याचं? मीटर तुमचा आमच्या मितीवरती, भाडं आम्ही भरणार, अनेक टॅक्स तुम्ही आम्ही आमच्यावर लावले, ते टॅक्स आम्ही भरतो. का भरायचे? तुम्ही लाईट वीज रेग्युलर देता का मला सांगा? तुम्ही वीज जर रेग्युलर दिली अखंडितपणे तर आम्ही रेग्युलर तुमचं बिल भरतो, आम्ही बिल भरतो. जो सर्वसामान्य माणूस त्या लाईट कटच्या भीतीने बिल भरतो आणि तुम्ही त्याचा आकडे कपाला, त्या आकड्यात पण ते वायरमॅन लोक पैसे खातात. मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. अशी आला ना पैसे खाणारा, आकडे टाकला आणि त्या पैसे खाणारा मलाच फोन करा, मी येतो, मी नंबर माझा देतो डिस्प्लेवरती, थापडेन त्याला वायरमॅनला पण, त्याच्या अभियंत्याला पण. तर माझ्या नादी लागूच नका तुम्ही. आता कोणत्याही प्रकारचं व्यवस्थापन नाही, काय जगायचं कसं, मारायचं का? 46 वय झालं माझं, पण माझ्या मुलाबाळांना मी असंच करायचं का? सगळ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. व्यावसायिक आहेत इथले. अहो एक 5 तास लाईट गेली तर आईस्क्रीम विझून जातं, त्याचं नुकसान होतं, त्या आईस्क्रीम पुन्हा घट्ट होत नाही, तो फेकून देतो आईस्क्रीम. इथल्या लॉजला गिराईक नाही लाईट नसल्यामुळं. ज्याची ऐपत आहे त्यांनी जनरेटर लावलेत, इन्व्हर्टर संपल्यावर विषय संपला त्याचा. तो त्यांनी पण कर्ज काढून लोन काढून काहीतरी घेतलेलं आहे, तो हप्ते भरणार कुठून? ह्या गोष्टी सगळ्या त्या परिसरात होतात, ह्या बंद झाल्या पाहिजेत. आणि सर्वसामान्य नागरिकांनी <coughs> मी बोलतोय जे सत्य बोलतोय त्या माझ्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ही कळकळीची विनंती तुम्हाला करतो. माझ्यावर कोण आला तर मी अंगावर घेणारच आहे त्याला, मी सोडणार नाही त्याला, हे लक्षात ठेवा.